तथा वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयामध्ये उद्घाटक म्हणून आपल्या केंद्राचे प्रमुख आदरणीय राठोड सर आणि प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय तिडके सर हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं विद्यालयाच्या वतीने मी स्वागत आणि अभिनंदन करतो. व्यासपीठावरील दुसरे पालक आणि आपले प्रमुख पाहुणे, त्यांची दोन्ही भूमिका या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असते सतत. ते आदरणीय फपाळ साहेब यांचं या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन. व्यासपीठावरील विद्यालयाचे पर्यवेक्षक चव्हाण सर, क्षीरसागर सर, उपस्थित विद्यालयातील सर्व शिक्षक बांधव, शिक्षकेतर कर्मचारी, भगिनी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, बंधू भगिनींनो, फिर से विद्यार्थ्यांना परत एकदा सूचना, बैठे बैठे सावधान. छोटी जी मुलं आहेत त्यांनी बिलकुल लक्षात ठेवायची सूचना, डबल रिपीट करायची गरज नाही लागली पाहिजे. आपल्याला पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत यथोचित आनंद घेण्यासाठी आपली शिस्त सगळ्यात महत्त्वाची. आवाज फक्त स्टेजवर असेल, खाली बसलेल्या विद्यार्थ्यांनी फक्त कार्यक्रम पाहायचा आहे आणि आनंद घ्यायचा आहे. त्याचबरोबर दुसरी सूचना, आपल्याला कार्यक्रम ज्या ज्यावेळी चांगला वाटत त्यावेळी जोरदार टाळी वाजायची फक्त. कुठल्याही प्रकारची शिट्टी, कुठल्याही प्रकारचा आवाज अजिबात असणार नाही. एखाद्या विद्यार्थ्याचा किंवा चुकून कुठल्या अनोळखी व्यक्तीचा जर शिट्टी किंवा आवाज आला, त्याला तातडीने कॅम्पसच्या बाहेर काढून दिलं जाईल. ही सूचना का द्यावी लागली की मला खात्री आहे की आपल्या विद्यालयातील पाचवी ते बारावीपर्यंतचा कुठलाच विद्यार्थी चुकीचं गैरवर्तन करणारच नाही. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी अतिशय सुस्वभावी आणि सुंदर वर्तन असणारे आहेत. तरीही आपल्या पासून सूचनेपासून आपण लांब राहू नये म्हणून ही सूचना दिलेली आहे. फिर से बैठे बैठे सावधान. शालेय जीवनामध्ये आपण शैक्षणिक जीवन घेत असताना अध्यापन आणि अध्ययन ह्या प्रक्रियेमध्ये विद्यार्थी वर्षभर गुंतलेला असतो आणि त्या विद्यार्थ्यांची सर्वांगीण सर्वांगीण विकासाकडे वाटचाल होण्यासाठी त्याला सुदृढ असे सांघिक वैयक्तिक खेळ, सुदृढ अशा प्रकारच्या नाटिका असतील, गीत असेल, नृत्य असेल, अभिव्यक्ती करण्याचं, त्याचं व्यक्त होण्याचे जे अनेक वर्षभर कार्यक्रम असतात, हे सर्व कार्यक्रम विद्यालय त्याचं व्यक्तिमत्व, पर्सनल डेव्हलपमेंट होण्यासाठी सतत त्याचं आयोजन केलं जातं. आणि त्याचं एकमेव उद्दिष्ट असतं विद्यार्थ्याचा अभ्यासाबरोबर शारीरिक, बौद्धिक आणि सर्वांगीण विकास होणं हे अपेक्षित असतं. त्याचसाठी आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाची उद्दिष्ट पूर्ती होण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशी तयारी आपल्या विद्यालयामध्ये केलेली आहे त्याचे सर्व या ठिकाणी देखणे असे सोहळे स्टेजवर पाहण्यासाठी आपण जे प्रेक्षक आहात यांनी नंबर एकची भूमिका आपण बजवायची आहे. आणि विद्यालयाचा कुटुंब प्रमुख म्हणून हीच भावना मी आपल्यापर्यंत व्यक्त करत आहे. पहिल्या गीतापासून शेवटच्या कार्यक्रमापर्यंत आपली शिस्त आणि आपण घेत असलेल्या कार्यक्रमाचा आनंद हे अतिशय देखणं आणि सुंदर असणार आहे. पुनश्च एकदा सर्व सहभागी विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना खूप खूप शुभेच्छा आणि उत्कृष्ट प्रेक्षक आपल्या समोर जे बसलेले आहेत त्यांनाही शुभेच्छा. विद्यार्थ्यांचे पालक, बांधव आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन. पुनश्च एकदा कार्यक्रमाला जास्त वेळ नाही व्हायला पाहिजे, सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कार्यक्रमाचा समारोप नंतर होण्यास मी संतांना विनंती करतो की त्यांनी या मान्यवरांच्यासाठी खाली बसण्याची व्यवस्था करावी.
देशमुख सर, तुमच्या बाजूला पालक वर्ग आहे, त्यांना बी विनंती करा पुढे बसो, पुढे बसून घ्या. गेटला कमानीला जे पालक वर्ग आहे कमानीच्या बाहेर रोडवर त्यांना.